छान टिप्स. थंडीमध्ये स्किनची घ्यायची काळजी. सौम्य क्लिन्झर वापरा. जास्त फेस येणारे साबण, फेसवॉश टाळा. माइल्ड मॉइश्चरायझिंग फेसवॉश वापरा. मॉ सेकंड, मॉइश्चरायझर नियमित लावा. आंघोळीनंतर लगेच मॉइश्चरायझर लावा. कोरड्या त्वचेसाठी क्रीम, बटर बेस्ट आहे. तेलकट त्वचेसाठी जेल किंवा लाईट लोशन. थर्ड नंबर, तेलाचा योग्य वापर. रात्री नारळ तेल, बदाम तेल किंवा ऑलिव्ह ऑइल थोड्या प्रमाणात लावा. खूप जास्त तेल दिवसा टाळा. चार, होटांची काळजी. दिवसातून दोन तीन वेळा लिप बाम वापरा. होठ चाटण्याची सवय टाळा. पाच नंबर, सनस्क्रीन विसरू नका. थंडीतही सूर्यकिरण त्वचेला नुकसान करतात. बाहेर जाताना S P F thirty plus sunscreen लावा. सिक्स नंबर, पाणी प्या. थंडीमध्ये तहान कमी लागते, पण दररोज आठ ते दहा ग्लास पाणी प्या. सात नंबर, गरम पाण्याचा अतिरेक टाळा. फार गरम पाणी त्वचातील नैसर्गिक तेल काढून टाकते. कोमट पाणी योग्य. आठ नंबर, आहाराकडे लक्ष द्या. फळे, हिरव्या भाज्या, सुकामेवा खा. व्हिटॅमिन ई आणि ओमेगा थ्री उपयुक्त. जर तुम्हाला कोरडी, तेलकट, सेन्सिटिव्ह स्किनसाठी वेगवेगळ्या टिप्स हव्या असतील तर घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.